नमस्कार, मी MANDAKINI GURAV. मी आपल्या सर्वांचं आवडतं यूट्यूब चॅनेल Jyot Indiachi मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. गुरुदेव दत्तात्रयांचं आणि श्री स्वामी समर्थ मायमाऊलींचं स्मरण करून आजच्या या व्हिडिओला सुरुवात करते. आजचा जो हा व्हिडिओ आहे या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला होळी या सणाविषयीची माहिती देणार आहे. होळी हा जो सण आहे ना, होळी हा सण रंगांची उधळण करणारा सण प्रत्येक वर्षी आपण साजरी करत असतो. पण यावर्षी काय झालेलं आहे, यावर्षी होळी या सणाच्या दिवशी चंद्रग्रहण आलेलं आहे ना, त्यामुळे कित्येकांच्या मनामध्ये हा प्रश्न आहे की बाबा हा होळीचा सण आपण साजरा करायचा की नाही, पुरणपोळीचा नैवेद्य करायचा की नाही, होलिका दहन जे आहे ना ते होलिका दहन आपण कधी करायचं, अशा अनेक प्रश्नांची उत्तर आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला देणार आहे. प्रत्येक वर्षी होळी हा सण आपण फाल्गुन पौर्णिमेला साजरा करत असतो, ज्याला आपण हुताशनी पौर्णिमा असेही म्हणतो. या वर्षी वार रविवार दिनांक चोवीस मार्च दोन हजार चोवीस रोजी होळी हा सण आपल्याला साजरी करायचा आहे. याच पौर्णिमेच्या दिवशी आपण होलिका दहनही करत असतो. या वर्षी पौर्णिमेचा जो प्रारंभ आहे ना, तो पौर्णिमेचा प्रारंभ वार रविवार दिनांक चोवीस मार्च दोन हजार चोवीस रोजी सकाळी नऊ वाजून चोवीस मिनिटांपासून सुरू होत आहे व वार सोमवार पंचवीस मार्च दोन हजार चोवीस रोजी दुपारी बारा वाजून एकोणतीस मिनिटांनी संपणार आहे. ज्या दिवशी पौर्णिमा सुरू होते तिला आपण उदय तिथी असं म्हणतो. म्हणजेच वार रविवार दिनांक चोवीस मार्च दोन हजार चोवीस रोजीच आपल्याला होलिका दहन करायचं आहे, होळी पूजन करायचं आहे. या दिवशी रात्री अकरा वाजून तेरा मिनिटांपासून ते बारा वाजून सदोतीस मिनिटांपर्यंत होलिका दहनाचा मुहूर्त आहे. ही जी आहे ना मुहूर्ताची वेळ आहे, पण या वेळेमध्ये जर आपल्याला होलिका दहन करणं शक्य नसेल त्यांनी काय करायचं आहे, सूर्यास्तानंतर प्रदोष कालामध्ये होलिका दहन करायचं आहे. प्रदोष काळामध्ये म्हणजेच सायंकाळी सहा ते सात या कालावधीमध्ये आपल्याला होलिका दहन, होलिका पूजन करून घ्यायचं आहे. आणखीन एक इथं सांगते, होळीच्या सणा दिवशी चंद्रग्रहण आहे, त्यामुळे कित्येकांच्या मनामध्ये असे प्रश्न आहेत की आपण ह्या होळीच्या सणाचा नैवेद्य करायचा की नाही, हा होळीचा सण साजरा करायचा की नाही. तर यावर्षी आपल्याला होळी हा सण साजरा करायचा आहे, कारण हे जे चंद्रग्रहण आहे ना, हे चंद्रग्रहण भारतामधून दिसणार नाही, त्यामुळे ग्रहणाची भीती अजिबात मनात घ्यायची नाही आणि होळीचा सण जो आहे ना तो होळीचा सण आपण साजरी करायचा आहे. आता थोडंसं होळा अष्टकाविषयी सांगते. होळाष्टक हे आहे ना, हे होळाष्टक होळी दहनाच्या अगोदर आठ दिवस सुरू होत असतं. साधारण फाल्गुन शुक्लाष्टमी पासून सुरू झालेलं होळाष्टक होळीच्या दहनापर्यंत सुरू राहतं. या वर्षीचं होळाष्टक सतरा मार्च दोन हजार चोवीस पासून चोवीस मार्च दोन हजार चोवीस पर्यंत असणार आहे. त्यामुळे हे जे होळाष्टक आहे ना, हे होळाष्टक संपूर्ण आठ दिवस आपल्याला पाळायचं आहे. होळाष्टक पाळायचं म्हणजे काय करायचं त्याच्याविषयीची थोडीशी माहिती सांगते. या होळाष्टकामध्ये काही गोष्टी आपल्याला करायच्या नसते. या होळाष्टकामध्ये कोणत्याही शुभ कामाला सुरुवात करायची नसते. नवीन घराचा पाया भरणं, लहान मुलांचं जावळ काढणं, लहान मुलांचं नाव ठेवणं, लग्नाच्या बोलणी करणं, लग्न करणं, नवीन वाहन खरेदी करणं, नवीन जागा घेणं, हे जे मोठे मोठे व्यवहार आहेत किंवा ही जी मोठी मोठी शुभ कामं आहेत, ही मोठी मोठी शुभ कामं ह्या होळाष्टकामध्ये करायची नसते.
कारण काय होत असते, अशी जर मोठी मोठी शुभ कामं आपण ह्या होळाष्टकामध्ये सुरू केली ना तर आपल्या कामामध्ये खंड पडत असतो. जी कामं आहेत ना त्या कामांच्या मध्ये विघ्न निर्माण होत असतं आणि ती जी कामं आहेत ना ती कामं आपल्याला त्रासदायक ठरते आणि त्या कामांच्या पासून आपल्याला त्रासच होतो. मी तर तुम्हाला सांगू इच्छिते, होळाष्टकामध्ये कोणत्याही नवीन कार्याला सुरुवात करायची नाही. होळीच्या कालावधीमध्ये होळाष्टकाची परंपरा काय आहे हे थोडंसं आता आपण जाणून घेऊया. ज्या दिवसापासून होळाष्टक सुरू होते ना त्या दिवसापासून प्रत्येक ठिकाणी जिथं होळी साजरी केली जाते तिथं जसं की सुरुवातीला एरंड आणि ऊस रोवला जातो, त्याला आपण होळीचे दांडे असे म्हणतो. एक जो दांडा आहे तो एक दांडा होलिका मातेचं प्रतीक समजलं जातं आणि दुसरा जो दांडा आहे तो दुसरा दांडा भक्त प्रल्हादाचं प्रतीक समजलं जातं. माघ पौर्णिमेला नव्याची पौर्णिमा किंवा दांडी पौर्णिमा असेही म्हटलं जातं. ज्यावेळी आपण होलिका पूजन करणार, ज्यावेळी आपण होलिका दहन करणार, त्यावेळी आपल्याला काय करायचं असतं, त्यावेळी आपल्याला घरामध्ये जो आपण पुरणपोळीचा स्वयंपाक केलेला आहे ना त्या पुरणपोळीचा नैवेद्य होळीमध्ये द्यायचा असतो. त्या पुरणपोळीचा नैवेद्य होळीमध्ये दहन करायचा असतो. आपण असा हा होळीला नैवेद्य देणार ना त्यावेळी आपल्या पाठीमागचे त्रास कमी होण्यासाठी, आपल्या पाठीमागे जी संकट आहेत किंवा कित्येकांना अनेक त्रास होत असतात ना व्यापारामध्ये, व्यवसायामध्ये, नात्यांच्यामध्ये, त्यांनी काय करायचं आहे, ज्यावेळेस आपण होळीला नैवेद्य देतो ना त्यावेळी आपल्याला त्या नैवेद्याबरोबर त्या होळीमध्ये एक नारळाचं दहन पण करायचं आहे. असं केल्यामुळे कित्येक त्रासातून सुटका व्हायला आपल्याला खूप मदत मिळते आणि कित्येक त्रासामधून आपली सुटका होत असते. म्हणून मी तर सांगू इच्छिते, न चुकता नैवेद्याबरोबर आपल्याला एक नारळाचं पण ह्या होळीमध्ये दहन करायचं आहे. आणखी मी एक तुम्हाला इथं सांगू इच्छिते, होळी पौर्णिमेचा हा जो कालावधी आहे ना या कालावधीमध्ये आपल्या घरातील जी लहान मुलं आहेत ना त्या लहान मुलांना भक्त प्रल्हादाची गोष्ट सांगायला कधीही विसरायचं नाही. भक्त प्रल्हादाचं भगवान विष्णूंनी कसं रक्षण केलं हे कथेतून, हे गोष्टीतून आपल्या मुलांना आपल्याला सांगायचं आहे. या होली अष्टकामध्ये भक्त प्रल्हादाला खूप त्रास दिलेला, म्हणून या होली अष्टकामध्ये चांगल्या कामाला सुरुवात करणं आपल्याला टाळायचं आहे. ज्योतिषशास्त्रामध्येही हे जे होळाष्टक आहे ना या होळाष्टकाला अशुभ मानण्यात आलेला आहे. म्हणून या कालावधीमध्ये आपण घेतलेले निर्णय चुकू शकतात ना, म्हणून कोणत्याही मोठ्या कामाचे निर्णय या कालावधीमध्ये घेण्यास आपल्याला वर्ज्य मानण्यात आलेला आहे. ज्यावेळी आपण धुलिवंदन साजरी करत असतो त्याच दिवशी आपण वीरगुलाल होळीची राख व गुलाल लावण्याची या दिवशी रंगांची उधळण पण केली जाते, रंगपंचमी पण साजरी केली जाते. त्यालाच आपण होळीचा सण साजरी करणं असं म्हणतो. आजचा जो हा व्हिडिओ आहे या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला होळीचा सण आपण कसा साजरा करायचा हे मी माझ्या परीनं पूर्ण सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. हा जो माझा व्हिडिओ आहे या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब करा आणि खालचं जे बेल आयकॉनचं बटन आहे ते बेल आयकॉनचं बटन दाबा, जेणेकरून माझे येणारे पुढचे व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. मग भेटूया येणाऱ्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.